नाशिक परिक्षेत्रात विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सायबर गुन्हेगारी, रस्ते सुरक्षा, मालमत्तेवरील गुन्हेगारी, अंमली पदार्थ आणि महिला सुरक्षाविषयी जनजागृती करण्यासाठी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. या अंतर्गत महिला सुरक्षा आणि सायबर गुन्हेगारी प्रतिबंधावर विशेष लक्ष दिलं जात आहे. या उपक्रमात नाशिक जिल्ह्यासोबतच अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण धनवटे यांनी माळवाडगाव येथील ग्रामदैवत असलेल्या भवानी मातेचं दर्शन घेऊन न्यू इंग्लिश स्कूल माळवाडगाव येथील अडीचशे ते तीनशे विद्यार्थ्यांना या संदर्भात माहिती देऊन प्रशिक्षण दिलं. या प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांना सायबर गुन्हेगारीबद्दल जागरूक होऊन त्यापासून स्वतःचा बचाव करता येईल याची माहिती देण्यात आली. यावेळी भवानी माता ट्रस्टचे संस्थापक बाळासाहेब हुरळे, माळवाडगावचे उपसरपंच शामराव असणे, उत्तमदादा असणे, शालेय समितीचे अध्यक्ष सुनील असणे, न्यू इंग्लिश स्कूल माळवाडगावचे मुख्याध्यापक Naik sir, Kalangade sir, Unde sir, Shaikh sir, Bhand sir, Thorat madam, Awtade madam, Wable madam, पत्रकार इम्रान शेख, प्रवीण साळवे यावेळी उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.
स्त्री असू देत, जे दहा वर्षापूर्वी घडत होतं स्त्रीच्या बाबतीत अत्याचार, अन्याय, ते आता घडत नाही, लक्षात ठेवा. का तर कायदे एवढे कडक आलेले आहेत, त्यामुळं प्रत्येकाच्या ठाई ठाई भीती निर्माण झालेली आहे. तो बाईऐवजी ताई म्हणतो, लक्षात ठेवा. ताई म्हणून पुकार सध्या आहे. त्यामुळे ही कुणाची भीती आहे? या कायद्याची आणि कायदा राबवणाऱ्या पोलिसांची. आम्ही तुम्हाला जेवढे रस्त्यावर दिसतो त्यापेक्षा आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बसून गुन्हे दाखल करणे, अटक करणे, त्यांना कोर्टामध्ये हजर करणे, त्यांना जेलमध्ये टाकणे आणि त्यांना शिक्षा लावणे इथपर्यंत आम्ही सर्व काही याच्यामध्ये आमची यंत्रणा खूप गुंतलेली असते. परंतु आम्ही तुमचं आम्हा आमचं काम तुम्हाला दिसून येत नाही. पोलीस काका रस्त्यामध्ये अडवतात, पोलीस काका त्रास देतात, असं खोटं चुकीचं वातावरण समाजामध्ये निर्माण केलं गेलं आहे. पोलीस आणि मिलिटरी ही इकडे लक्ष द्यायचं बाळांनो, तुम्ही नंतर तुमचे चाळे करा, नाकात बोटं घालायचं नाही बाळ, गंध लावलेला, ठीक आहे. तर पोलीस आणि मिलिटरी यांना ट्रेनिंग सेम असतं. मिलिटरीचे जवान जसे आपल्या शरीरावरची.